आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
यलमार समाजाच्या वतीने शुक्रवारी आमदार शहाजीबापूंचा भव्य सत्कार समारंभ. सांगोला तालुका प्रतिनिधी. सांगोला शहरात यलमार समाजासाठी सामाजिक सभागृह बांधण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला विधानसभा मतदारसंघातील यलमार समाजाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता मारुती मंदिरासमोर यलमार मंगेवाडी या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलाय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सर्वच समाजासाठी सभागृह, समाज मंदिर बांधण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध केलाय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी यलमार समाजासाठी सांगोला शहरातील नगरपालिका जागेत सामाजिक सभागृह बांधण्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निमित्ताने यलमार समाजाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता मारुती मंदिरासमोर यलमार मंगेवाडी या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. यावेळी युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, विधानसभा प्रमुख प्राचार्य संजय देशमुख, विधानसभा समन्वयक सुभाष इंगोले, तालुका संघटक युवराज पाटील, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने, ओबीसी आघाडीचे जिल्हा प्रमुख शिवाजी घेरडे, शिवसेना नेते दिग्विजय पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, युवासेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, नूतन तालुका संपर्क प्रमुख अभिजित नलवडे, मागासवर्गीय आघाडीचे तालुका प्रमुख दीपक एवळे, विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख प्रितेश दिघे, विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, शहर प्रमुख ज्ञानेश्वर तेली, शिवसेना शहर उपप्रमुख सोमेश यावलकर, युवासेना शहर प्रमुख समीर पाटील, महिला आघाडीच्या शहर प्रमुख छाया मेटकरी, महिला शहर समन्वयक शोभा घोंगडे, शिवसेना ओबीसी सेलच्या शहर प्रमुख आयुब मुलानी, शिवसेना SC sale शहर प्रमुख कीर्तिपाल बनसोळे आदी उपस्थित राहणार आहेत.